सभागृहातल्या.
सन्माननीय अध्यक्ष महाराज,
त्यांचं ऐकून घ्या पहिली. त्यांचं ऐका, ऐका, त्यांचं ऐका.
सन्माननीय अध्यक्ष महाराज,
अहो अभिमन्यू पवार, तुम्ही पाठी जा पहिली.
सन्माननीय
बोला मंत्री महोदय, बोला.
आमचं उद्या की आम्ही मागणी करतो.
पुढच्या विषयात बोला.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य अर्जुनराव खोतकर यांनी जो या ठिकाणी तो कोण कुणाल कामरा नावाचा व्यक्ती आहे त्याच्या संदर्भामध्ये त्यानं ज्या काही त्यानं गाणं केलं, जे काही त्यानं त्याचं वक्तव्य केलं, या संदर्भातल्या या सभागृहातल्या सदस्यांच्या तीव्र भावना या महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं या सर्वोच्च सभागृहामध्ये आपल्या समोर मांडलेल्या आहेत.
हे वाजवू नका, वाजवू नका. हो, वाजवू नका.
या सगळ्या भावनांच्याशी आम्ही सगळेजण सहमत आहोत.
तुम्ही बोला, बोला.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, हा जो कुणी कामरा आहे हा केवळ राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यावरच बोललाय असं नाही, तर त्यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यावर सुद्धा आक्षेपार्ह अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत.
तुम्ही बसणार आहात का जागेवर? ठीक आहे, जागेवर बसा, मग बोलतो.
हा कामरा यानं सुप्रीम कोर्टाबाबतीत सुद्धा अत्यंत खालच्या दर्जाची अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत.
जागेवर बसा.
म्हणजे हा जर अशा प्रकारे समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य करण्याची त्याची मानसिकता असेल आणि जाणीवपूर्वक स्वतःला कोणतरी मोठा समजण्याचा प्रयत्न अशा पद्धतीनं हा जर कामरा कोण महाराष्ट्रामध्ये करत असेल.
ठीक आहे, मला काय ऐकू येत नाहीये, बसा. सभागृहाची बैठक 5 मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे.